नमस्कार मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य शासनाने रब्बी हंगाम 2023-24चा पीक विमा शेतकऱ्यांना देण्यासाठी भरघोस निधी मंजूर करून या GRनुसार वाटप करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या GR संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2023-24साठी पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान रक्कम 733,57,73,871 इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत हा GR निर्गमित करण्यात आला आहे. तर या GRमध्ये शासन निर्णय काय आहे पहा. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023-24 अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या 9 पीक विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत पीक विमा हप्त्यापोटी उर्वरित राज्य हिस्सा अनुदान 733,57,73,871 इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या 9 कंपन्यांना अशा प्रकारे हा निधी वितरित करण्यात आला आहे आणि लवकरच रब्बी हंगाम 2023-24च्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा अशा प्रकारे रब्बी हंगाम 2023-24साठी पीक विमा हप्त्याचा हा निधी 9 कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे आणि हा निधी शेतकऱ्यांना वाटप करण्याची जबाबदारी ही कृषी आयुक्तांना देण्यात आली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.